Ladki Bahin Yojana बघा, लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला जर डिसेंबरच्या हप्त्याचे पंधराशे रुपये जर आले नसतील तर एक्झॅक्टली कोणत्या गोष्टीमध्ये जे आहे आपण दुरुस्ती करणं गरजेचे आहे, तर त्यावर मी खास करून या व्हिडिओमध्ये बोलणार आहे आणि या व्हिडिओमध्ये बाकी पण जे काही अपडेट्स आहेत ते आपण देणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुमचा पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म असेल आणि जर तुम्हाला आतापर्यंत पण पैसे आले नसतील तर एक्झॅक्टली काय करायला पाहिजे लक्षात ठेवायचं आहे. आज पण जे आहे वाटप जे आहे सुरूच राहणार आहे. त्यामुळे जर समजा तुम्हाला डिसेंबरचे पंधराशे रुपये आले नसतील तर एक्झॅक्टली तुमचे काही ज्या कमेंट्स आहेत तर त्यावर पण मी घेणार आहे. पण तुर्तास सर्वात अगोदर एक लक्षात ठेवा, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जर समजा तुमचा पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म असेल तर पहिल्यांदा पहिला मुद्दा तुम्हाला हा क्लिअर असायला पाहिजे की तुम्हाला कुठल्याही हालतीमध्ये सबमिट झाल्याचा मॅसेज आतापर्यंत यायला पाहिजे. आता तुम्ही म्हणाला असं का बरं, कारण त्याचं साधं सिंपल कारण आहे. पंधरा ऑक्टोबरला आजपासून जर विचार केला आपण, जवळपास डिसेंबर आता महिना संपलेला आहे, म्हणजे जानेवारीच्या दोन तारखेला, बरोबर, म्हणजे जानेवारीपर्यंत आपण जर का पकडलं तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, बरोबर, म्हणजे जवळपास तुम्हाला सांगतोय अडीच महिने कालखंड याच्यामध्ये लागलेला आहे. तर अडीच महिन्यामध्ये जर आपल्याला सबमिटचा मेसेज येत नाही तर नक्कीच आपला फॉर्म सबमिट झाला का हे एकदा तुम्ही पडताळणी करा. आणि यासाठी तुम्ही अंगणवाडी जे ताई आहेत, अंगणवाडी अंगणवाडी ज्या ताई आहेत तर त्या ताईंना जे आहे तुम्ही विचारू शकता की खरंच तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे का, किंवा तुम्हाला पण माहीत असेल सबमिट झालेला. आता काही लोकांना असं वाटत असेल की फॉर्म सर मला सबमिट झाला, मेसेज पण आला आहे रजिस्टर्ड नंबरवर. पण यानंतरची दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ज्याद्वारे तुम्हाला हे कळतं की तुम्ही लाडकी बहीण या योजनेचे लाभार्थी आहात की नाही, म्हणजे सरकारने तुम्हाला मान्यता दिली का की तुम्ही लाडकी बहीण या योजनेचे लाभार्थी आहात म्हणून. पण त्यासाठी तुम्हाला एक मेसेज येणं गरजेचं आहे, म्हणजे एस एम एस, आणि तो आहे अप्रूव्ड झाल्याचा. तिथे लिहिल्या जाईल तुमच्या मेसेजमध्ये your form has been successfully approved. म्हणजे अप्रूव्ड म्हणजे मराठीमध्ये आपण त्याला म्हणतो मंजूर झालेला. म्हणजे जर मंजूर जर झाला असेल ना फॉर्म तर माझं असं म्हणेन, मी असं म्हणेल तुम्हाला शंभर टक्के काम तुमचं झालेलं आहे, म्हणजे तुम्हाला पैसे मिळणार आहेत, काळजी करायची गरज नाही. पण बऱ्याचशा माता भगिनी अप्रूव्ड झाल्याच्या नंतर, मंजूर झाल्याच्या नंतर पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म इथंच अटकल्या, कारण त्यांना डी बी टी जे आहे ते त्यांनी केलं नाही. कधी कधी असं पण होतं बघा, खूप जुनी डी बी टी आहे, म्हणजे समजा उदाहरणासाठी दोन हजार पंधरा, दोन हजार सतरा किंवा अठरा किंवा एकोणावीस, क्लिअर, म्हणजे खूप वर्षापूर्वी एखाद्या माता भगिनीने डी बी टी केली आहे, पैसे येत नाहीत. अशा वेळेस तुम्ही नवीन जे आहे डी बी टी करू शकता जर तुम्हाला डाऊट असेल तर. पण शक्यतो पैसे येतात दोन हजार सतरा, दोन हजार अठराच्या डी बी टीवाल्या माता भगिनींचे पैसे आलेले आहेत, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. पण जर समजा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पोस्ट बँकमध्ये खातं खोलून नव्याने जे आहे डी बी टी करू शकता, हेही तुम्हाला मी इथे सांगू इच्छितो. क्लिअर, डी बी टी करायची आहे, डी बी टी तुमची झाली का नाही हे एन पी सी आय या वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करायचं आहे. क्लिअर, आता बऱ्याचशा लोकांना हे पण वाटत असेल की सर सबमिटचा मेसेज आला, अप्रूव्डचा पण मेसेज आला आणि डी बी टी पण झालेली आहे, आता बोलावर काय बोलायचं सर तुम्हाला, कारण की पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म होता आणि सर्व झालेला आहे. तर अशा माता भगिनींना मी परत इथे सांगू इच्छितो, जर समजा तुमचा जर का पंधरा डिसेंबरच्या अगोदरच डिस तुमची जर डी बी टी झाली असेल, व्यवस्थित ऐका, पंधरा ऑक्टोबरच्या सॉरी पंधरा डिसेंबरच्या अगोदर जर झाली असेल तर तुम्हाला या टप्प्यामध्ये म्हणजे जानेवारीच्या आज उद्या तुम्हाला पैसे येण्याची शक्यता आहे. पण इन केस समजा तुम्हाला उदाहरणासाठी पैसे आलेच नाही तर मग काय, तर हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. समजा उदाहरणासाठी तुम्हाला पैसे आलेच नाही, पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म आहे, डी बी टी झालेली आहे आणि पंधरा डिसेंबरच्या अगोदरच तुमची डी बी टी झालेली आहे असं आपण गृहीत धरून जाऊयात, पण पैसेच आले नाही, तर अशा कंडिशनमध्ये जानेवारीला मी तुम्हाला काल परवाच एक अपडेट दिली होती की मकर संक्रांत जी आहे, तर मकर संक्रांतीला जे आहे लक्षात ठेवा, मकर संक्रांतीला जे आहे सातव्या हप्त्याचं म्हणजे जानेवारीच्या हप्त्याचं वितरण होईल आणि याच जानेवारीच्या महिन्यामध्ये जर तुमचा पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म जर असेल तर त्या पंधरा ऑक्टोबरच्या फॉर्मचे पैसे तुम्हाला मिळतील. म्हणजेच तुम्हाला एकूण सात हप्त्यांचे सॉरी एकूण तुम्हाला सातव्या टप्प्यामध्ये ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी म्हणजे असे एकूण चार महिन्याचे एकूण सहा हजार रुपये मिळतील. आता याबद्दल कोणाला काय डाऊट आहे का? म्हणजे थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, जरी तुमचा फॉर्म सबमिट झाला असेल, अप्रूव्ह झाला असेल, डी बी टी झालेली असेल आणि पैसे आले नसतील तुम्हाला आज उद्या, तर तुम्हाला जानेवारीच्या हप्त्यासोबत म्हणजे सातव्या हप्त्यासोबत पैसे मिळतील, काळजी करायची गरज नाही. आपण जाऊयात आता कमेंटकडे. आता अंजली यांनी काय सांगितलेलं बघा, डी बी टी केलेली आहे, पोस्ट खात्यामध्ये आहे तर चालेल का? तर लक्षात ठेवायचा मुद्दा हा आहे की पोस्ट खात्यामध्ये म्हणजे तुमची जर डी बी टी केलेली असेल तर ती चालते, असं काही नाही की तुमची या बँकेत चालते त्या बँकेत नाही चालत. तर ऑब्व्हियसली पोस्ट खात्यामध्ये उलट डी बी टी जर असेल तर पटकन पैसे येतात, हेही सांगतो, क्लिअर. त्यानंतर बघूयात आपण जे आहे वैशाली यांनी विचारलं की चौदा ऑक्टोबरला फॉर्म भरला होता, सबमिट झालेला आहे पण अप्रूव्ड झालेला नाही. अप्रूव्ड झालेला नाही म्हणजेच मंजूर झालेला नाही त्यांचा फॉर्म. आता मी तुम्हाला परत सांगतोय, जर मंजूर झाला नसेल तर येणाऱ्या काही दिवसामध्ये, पुढील चार पाच दिवसामध्ये, आठवड्याभरामध्ये मंजूर होईल तुमचा फॉर्म, म्हणजे तुम्हाला अप्रूव्ड झाल्याचा मेसेज येईल. पण तत्पूर्वी तुम्ही डी बी टी करून ठेवा, म्हणजे तुम्हाला या महिन्यामध्येच म्हणजेच जानेवारी महिन्याचं जे वितरण होणार ना सातव्या हप्त्याचं, तर त्या हप्त्यासोबत तुम्हाला संपूर्ण सहा हजार रुपये मिळतील, विश्वास ठेवा, क्लिअर. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी जे एकदम स्टेप बाय स्टेप आणि संपूर्णच गोष्टींचं जे काही आहे एकदम क्लॅरिटीनं सांगतो आहे की जर सबमिटच झाला नसेल मेसेज तुमचा फॉर्म तरच काळजी करा, अप्रूव्ह झाला असेल तर काहीच काळजी करू नका, शंभर टक्के तुम्हाला पैसे मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर डी बी टीवर फोकस करा. जानेवारी महिन्यामध्ये जर तुम्हाला डिसेंबरचे पैसे मिळाले नसतील तर नक्कीच लक्षात ठेवा, डिसेंबर हप्त्याचे पैसे मिळाले नसतील तर एकदाच तुम्हाला जानेवारीच्या टप्प्यामध्ये पैसे मिळतील. तुर्तास तुम्हाला कुठल्याही प्रकारची शंका असेल तर व्हिडिओच्या खाली तुम्ही विचारा, नक्की त्याचं उत्तर देईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.